राधाने आपल्या उत्पन्नाचा पस्तीस टक्के भाग धान्यासाठी, तीस टक्के कपड्यासाठी व उरलेले सातशे रुपये अन्य बाबींसाठी खर्च केले तर तिचे एकूण उत्पन्न किती? बघा, राधाने आपल्या उत्पन्नाच्या एकूण उत्पन्नाच्या पस्तीस टक्के भाग हा धान्यासाठी आणि तीस टक्के भाग हा कपड्यासाठी आणि जे उरलेले सातशे रुपये आहेत ते अन्य बाबीसाठी खर्च केले तर तिचे एकूण उत्पन्न आपल्याला काढायचं आहे. आता तिचे एकूण उत्पन्न किती होईल की पस्तीस टक्के अधिक तीस टक्के अधिक सातशे हे तिचं एकूण उत्पन्न होईल. परंतु आपल्याला आता हे पस्तीस टक्के आणि तीस टक्केची रक्कम काढायची आहे. आता तीस टक्के अधिक पस्तीस टक्के बरोबर पासष्ट टक्के आणि मग राहतात किती, शंभर मधून पासष्ट गेले पस्तीस टक्के राहतात, म्हणजे सातशे रुपये म्हणजेच पस्तीस टक्के आहेत. उरलेले सातशे रुपये म्हणजेच पस्तीस टक्के. मग बघा, शंभर पैकी पस्तीस तर किती पैकी सातशे रुपये, म्हणजे एकूण उत्पन्न असं काढावं लागेल आपल्याला. म्हणजे शंभर पैकी पस्तीस रुपये खर्च होतात, शंभर पैकी पस्तीस रुपये उरतात, तर किती पैकी सातशे रुपये उरतात हे आपल्याला काढायचं आहे. तिरकस गुणाकार करूया. शंभर गुणुले सातशे भागिले पस्तीस, पस्तीस एके पस्तीस, पस्तीस दुणे सत्तर, शून्याचा भाग बसला, खाली उरले शंभर गुणुले वीस, शंभर आणि गुण वीस यांचा गुणाकार होतो दोन हजार रुपये. तर बघा, राधाचे एकूण उत्पन्न आहे दोन हजार रुपये, म्हणून पर्याय बी हे उत्तर येते. एका परीक्षेत तीनशे वीस पैकी साठ टक्के मुले पास झाली तर किती मुले पास झाली? बघा, एका परीक्षेमध्ये साठ टक्के मुले पास झाली म्हणजे शंभर पैकी साठ मुले पास झाली, तर तीनशे वीस पैकी किती मुले पास झाली? शंभर पैकी साठ तर तीनशे वीस पैकी किती मुले पास झाली हे आपल्याला काढायचं आहे. तिरकस गुणाकार करूया. तीनशे वीस गुणिले साठ भागिले शंभर. बघा, शंभर मधला एक शून्य गेला, साठ मधला एक शून्य गेला, दहा मधला एक शून्य गेला, तीनशे वीस मधला एक शून्य गेला, खाली उरले बत्तीस गुणिले सहा, सहा दोन्ही बाराला दोन, हातचाला एक, सायंत्रिक अठरा, अठरा आणि एक एकोणवीस, म्हणजे एकशे ब्याण्णव मुले पास झाले, म्हणून पर्याय बी हे उत्तर येते.
एकशे वीस मुलांपैकी पासष्ट टक्के मुले परीक्षेत पास झाली तर नापास मुलांची संख्या किती? बघा, एकशे वीस मुलांपैकी पासष्ट टक्के मुले पास झाले आहेत तर नापासची टक्केवारी येते शंभर वजा पासष्ट बरोबर पस्तीस, म्हणजे पस्तीस टक्के मुलेही नापास झालेली आहेत, तर त्यांची संख्या किती हे आपल्याला काढायचं आहे. बघा, शंभर पैकी पस्तीस मुले नापास आहेत तर एकशे वीस पैकी किती मुले नापास आहेत हे आपल्याला काढायचं आहे. तिरकस गुणाकार करूया. एकशे वीस गुणुले पस्तीस भागिले शंभर.
कर कर कर.
बघा, शंभर मधला एक शून्य गेला आणि एकशे वीस मधला एक शून्य गेला. आता पस्तीसला आणि दहाला पाचने भाग जातो. पाच दोने दहा, पाच सत्ते पस्तीस, बे एक बे, बे सहा बारा. बघा, खाली उरले सहा गुणुले सात, सहा सत्ता बेचाळीस. बेचाळीस विद्यार्थी किंवा बेचाळीस मुले ही त्या परीक्षेमध्ये नापास झाली, म्हणून पर्याय बी हे उत्तर येते.